तुम्हाला शेट.
काय रे?
परवा आपली कसोटी झाली माहिती आहे का ऑस्ट्रेलियाबरोबर?
हां.
ते इंडिया जिंकली ना?
होय.
त्या विराट कोहलीन बघ शतक मारल्यान.
होय.
माहिती आहे ना?
हम्म.
आणि शतक मारल्यावर काय झाला? डाव सोडल्यानी.
हां.
शतक मारल्यान त्याच्या आदल्या दिवशी ना विराट कोहली आपल्या इकडे आलो होतो.
होय.
मग गणपतीची जेटी आहे ना आपली, तिकडे पायटण आहेत बघ, तिकडे आलो हेलिकॉप्टर घेऊन.
हां. हां. हां.
त्याचे रन्स होत नव्हते ना.
हां.
मग फोन केला, म्हणता काय करू?
हां.
माझा आम्या म्हणतो तो, आम्या काय करू?
हं.
म्हणता हो बरोबर असतंच का. म्हणतो आम्या किधर है तू? तो म्हटलं मैं गाँव में हूँ. तो बोलता अरे यार समझ में नहीं आ रहा है, बहुत टाइम से रन नहीं बन रहे. तर म्हटलं मग एक काम कर, फिर आजा तू रत्नागिरी में, तेरे को लेके जाता है मंदिर में, नारियल फोड़ेंगे, देवला के अंदर जाके रामेश्वर को प्रसन्न करेंगे, कालके के पाय पे नाक घासेंगे तेरा. तो बोला तू शतक मारेंगा? मग म्हणता सच में का भाई? म्हणला सच में आजा तू. मग शतक मारायच्या आदल्या दिवशी आलो होतो पाकडे. म्हटलं उशिरा ये, ते काय सांगितलं.
हं.
उशिरा आलो, दोन अडीच वाजले होते. हेलिकॉप्टरची लाईट काय इकडनं हेली आपली हेलिकॉप्टरने आलो ना, तिघेच होते, तो त्याचा बॉडीगार्ड आणि ड्रायव्हर.
हं. हं.
हेलिकॉप्टर आला इथं आपल्या जेट्टीवर आणि म्हटलं खाली आता उतरवणार कसं, खाली समुद्राचं पाणी, माती सगळी नरम झालेली. मग त्या काय म्हटलं, ती शिडी डा आमच्याकडची शिडी ही लोखंडाची शिडी, ती नेलं धावत पटकन आणि लावलं हेलिकॉप्टरात.
हां. हां.
लोखंडाची शिडी आहे ना आपल्या घरात ती, ती नेलंय आणि लावलंय.
हां. हां.
म्हटलं उतार भावशी. तर म्हणता हा उतरतोय. तो बोलता पकडून ठेवशील ना नीट? म्हटलं तू पक ये रे भावाशी खाली उतर. उतारलो आणि माझं म्हणतात हेलिकॉप्टर खंय पार्क करू? म्हटलं ग्राउंडवर जा घेऊन आमच्या वरच्या ग्राउंडवर. फक्त म्हटलं ड्रायव्हराक सांग लाईट आधी बंद कर, नाही तर सगळी लोकं जमा होतील ना.
हं.
मग म्हणतात आला. मग हेलिकॉप्टरच्या पातयांचा आवाज पण कसलो, फाट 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 फाट. बसवलं जेट्टीवर. म्हटलं काय रे, काय चालली तुझी नाटका? हा I P एलमध्ये पण तू बँगलोरमधनं खेळतोस, एक पण अजून पण जिंकलाव नाही आहे कप. हां फालतूगिरी काय चालली आहे? तर म्हणतात नाही दादा, दादा असं नाही दादा असं नाही. म्हटलं ह्या बघ, इकडनं आमच्या गणपतीची विसर्जनाची पाखाडी आहे, समजलं ना? ह्या पाखाडीच्या आज पायटणवर बसून तू बोलतोय, जर खोटा बोललोस. मग झालो रडूक लागलो, नाही भाई ऐसा हो रहा है वैसा, शतक नहीं हो रहा है मेरा. बोला शतक मरू दे, तू आधी दहा पंधरा रन्स कर. मग भिस्ता आडस
हा.
भिस्ता पण आडत तो
हां.
विराट कोहली. मग झालेवाले आले होते, मी बघितले नाही असं.
मग काय केलं असता?
काय नाही, त्याला लपवलं, झाली ढकललं विराट कोहली ढकलले झालीच. चांगलं फापासलो होतो. हां, लागला म्हणजे काट्याला बिट्याला आलो होतो घेऊन, खाचकुली बिचकुली लागलेली.
लागला नाही? झाडलंस की तसंच पडलं?
हा मी झाडते मरो माझ्यावर लागली असती. मग बसला थोडा वेळ, मग गपचूप देवलात नेलंय, देवलात नेलंय आणि मग नारळ बिरल ठेवला रामेश्वराच्या देवलात.
हा हा. गाडीवर नाही गेला की विमानात?
छे चालत गपचूप कालवत ना, गाडीवर ना गाडीची लाईट लागली असती, आवाज आलो असतो युनिकॉर्नचो.
मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.